ठाकरे हे महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठं नाव. मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणात या आडनावांची चर्चा नेहमीच असते. ठाकरेंचा वारसा पुढं चालवणाऱ्या राज आणि उद्धव कुटुंबियांनी आज नजीकच्या मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. मोठ्या संख्येनं मतदान करण्याचं आवाहन त्यांनी मतदारांना केलं. raj thackeray यांनी शिवाजी पार्कातील बालमोहन शाळेत सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. raj thackeray यांचं निवासस्थान असलेल्या शिवतीर्थावरून मतदान केंद्रापर्यंत चालत जाऊन मतदान केलं. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे, कन्या उर्वशी ठाकरे, पुत्र अमित ठाकरे आणि सून मिताली ठाकरे उपस्थित होते. त्यांच्या दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे राहुल शेवाळे आणि उबाठाचे अनित देसाई यांच्यात लढत होत आहे. उद्धव ठाकरे यांनी वांद्रे इथं आपला मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्या समवेत त्यांच्या पत्नी रश्मी, पुत्र माजी मंत्री आदित्य ठाकरे आणि धाकटे पुत्र तेजस उपस्थित होते. माजी मंत्री आणि आमदार अनिल परब तसंच स्वीय सहाय्यक रवी म्हात्रे यांच्या समवेत मतदान केंद्रावर दिसून आले. उद्धव यांच्या मतदारसंघात भाजपचे उमेदवार ज्येष्ठ कायदे पंडित तज्ज्ञ उज्ज्वल निकम आणि काँग्रेसच्या माजी मंत्री वर्षा गायकवाड यांच्यात लढत होत आहे. आजच्या मतदानाच्या निमित्तानं एक विलक्षण योगायोग जुळून आला. 2005 साली शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर 19 वर्षांनी राज यांनी शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हाला मतदान केलं, तर आयुष्यभर काँग्रेस विरोध केलेल्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र उद्धव आणि नातू आदित्य आणि तेजस यांनी पहिल्यांदाच काँग्रेसला मतदान केलं.